जिथे शासन पोचलं नाही तिथे पोचलेले आहेत विक्रोळीकर आणि याचं संपूर्ण श्रेय जाते मित्रांनो या परांडा तालुका प्रमुख, शिवसेनेचे परांडा तालुका प्रमुख सन्माननीय मेघराज पाटील यांना. आज ते आमच्याबरोबर आहेत. गेले दोन तीन दिवस सतत आम्ही त्यांच्याशी संपर्कात आहोत. आमचे अ, संपर्क प्रमुख अ, सन्माननीय शंकर ढमाळे हे त्यांच्या सतत संपर्कात होते आणि त्या हिशोबाने आज आम्हाला आम्ही आज अशा ठिकाणी आलो आहोत जिथे शासन पोचले नाही. जाणून घेवा त्याबद्दल मेघराजजी पाटील यांच्याकडे. काय सांगाल मेघराजजी?
ज्या पद्धतीनं परांडा भूम वाशी तालुक्यात नव्हे तर संपूर्ण धाराशिव जिल्हा आणि मराठवाड्याला ज्या अतिवृष्टीनं झोडपून काढलेलं होतं आणि आमचा भाग परांडा तालुका हा सदैव दुष्काळी भाग म्हणून ओळखला जायचा. असा असताना महापूर काय असतो ही याच्या अगोदर आम्ही टी व्हीमधून पाहिलेला आहे. तो प्रत्यक्षात अंगावरती काटा येईल अशा पद्धतीनं आम्ही अनुभवलेला आहे. जीवाच्या आकांतानं लोक रात्रभर जीव वाचवण्यासाठी धडपडत होते आणि खऱ्या अर्थानं एवढं शेतकऱ्याचं या परांडा तालुक्यातील नुकसान झालेलं आहे की जे नुकसान मनुष्यहानी झालेली आहे, जनावरांची हानी झालेली आहे, शेताची हानी झालेली आहे, पिकाची हानी झालेली आहे, ही कधीही न भरून इत- येण्या इतकी भयानक अशा पद्धतीची हानी या परांडा तालुक्यामध्ये झालेली आहे. आज आपण कुंभेफळ गावामध्ये आवाळे वस्ती या ठिकाणी आलेलो आहे. मला दोन तीन दिवसापासून शंकरनाना ढमाले आणि विक्रोळीकर हे सगळी टीम त्यांचा सतत मला फॉलोअप चालू होता की अशा लोकांपर्यंत आपल्याला पोचायचे की ज्या लोकांपर्यंत आतापर्यंत गरज पो ग गरजू लोकांपर्यंत मदत पोचलेली नाही. तर खरोखर आज ज्यावेळेस आपण तिथं जाऊन बघितलं तर तिथले आवाळे वस्तीवर जवळपास एका कुटुंबाचे तेरा म्हशी आणि गाई वाहून गेलेल्या आहेत. त्याचं सर्व किराणा माल, घरातलं खाण्याच्या वस्तू वाहून गेलेल्या आहेत, त्याचं सोलर सिस्टीम वाहून गेलेली आहे, विहीर बुजून गेलेली आहे, त्याचं अख्खं शेत वाहून खरडून गेलेलं आहे. त्या एका शेतकऱ्याचं जवळपास पंचवीस ते तीस लाखाचं नुकसान झालेलं आहे. मला सांगा, एक सर्वसामान्य शेतकरी खऱ्या अर्थानं पंचवीस आणि तीस लाख झालेलं नुकसान कशा पद्धतीनं सरकारने दिलेल्या सात आणि आठ हजार ह्या मदतीवरती कशा पद्धतीने उभा राहू शकणार आहे? तर मला वाटतं की खऱ्या अर्थानं शासनानं ज्या पद्धतीनं कोल्हापूर, सातारा, सांगली भागात ज्यावेळेस महापूर आला होता आणि एन डी आर एफच्या निकषानुसार त्याच्या चारपट मदत तिथं जाहीर केलेली होती, ती मदत आज आम्हाला अपेक्षित असताना शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. परंतु असं असताना सुद्धा कुठंतरी माणुसकी आपल्यातली जिवंत आहे हे विक्रोळीकरांनी दाखवून दिलं आणि परांडा तालुक्याच्या एका कोपऱ्यातल्या गावात, त्याच्या नदीच्या एका कोपऱ्यात जिथं शासनाचा प्रतिनिधी पोचलेला नाही अशा ठिकाणी येऊन खऱ्या अर्थानं त्यांनी माणुसकी जपली आणि आपल्या बांधवांना कुठंतरी मदतीचा एक हात दिला. त्याबद्दल मी तमाम विक्रोळीकरांचं मनपूर्वक आभार मानतो परांडा तालुक्याच्या वतीनं. धन्यवाद.